हे उग्र वाढणारी पिकं आहेत. उग्र वाढल्यामुळे हे लवकर वाढतात, लवकर उत्पादन देतात आणि लवकर तयार होतात. तर त्यामुळे या पिकांचा आपल्याला फायदा होतो. म्हणजे कमी पाऊस पर्जन्यमान जरी झाला तरी देखील आपल्याला एक हमखास उत्पन्न मिळण्याचा स्रोत हा कडधान्य पिकांमध्ये आहे. ढगाळ वातावरण राहिलं सातत्याने, असं जर 7 ते 8 दिवस असं वातावरण राहिलं तर अशा वेळेस या पिकांना भुरी रोग किंवा दह्या रोग ज्याला आपण म्हणतो, की यामध्ये पानांच्या वरच्या बाजूला पावडर सारखं, पांढऱ्या पावडर सारखं तयार होतं आणि तो एक प्रकारचा रोग आहे. त्याच्यामध्ये त्याची पानगळ होते आणि पिकाचं नुकसान होतं. कडधान्य पिकं आजच्या घडीला आपल्याला महत्त्वाची पिकं म्हणून बघायला मिळत आहेत. आपण बघतो की पारंपरिकदृष्ट्या घरच्या डाळींना खूप महत्त्व होतं किंवा शेतकरी किंवा मग घरची डाळ म्हटलं म्हणजे आपल्याला पौष्टिक अन्न म्हणून आपण त्याच्याकडे बघत होतो आणि त्यामुळे बऱ्याचदा या पिकाकडे थोडंसं दुर्लक्ष देखील झालं की यामध्ये मिळणारे भाव किंवा यामध्ये होणारं आपलं नुकसान किंवा यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट घडामोड घडली नाही ती म्हणजे इतर पिकांप्रमाणे या पिकामध्ये नवीन वाणांचा समावेश हा झाला नाही. म्हणजे पारंपरिकदृष्ट्या फक्त घरचे जे असेल कडधान्य किंवा घरचं जे बियाणं असेल त्याचाच आपण वारंवार उपयोग करून त्याच्यापासून उत्पन्न घेत गेलो आणि त्यामध्ये नवीन वाणांचे जी उपलब्धता होती किंवा नवीन यामध्ये अधिक उत्पादन देणाऱ्या वाणाची उपलब्धता न झाल्याने बऱ्याच अंशी याची लागवड ही मागे पडली. परंतु आता नव्यानव्याने आपल्या विद्यापीठाने देखील 2 नवीन वाणांची निर्मिती केलेली आहे आणि अधिक उत्पादन देणारे वाण आणि अधिक रोगाला बळी न पडणारे किंवा रोग प्रतिबंधक वाणांचा देखील त्यामध्ये समावेश आहे. तर या नवीन वाणांचा जर आपण बियाण्याचा उपयोग केला तर आपल्याला उत्पन्न हे हमखास मिळू शकतं. त्यामध्ये सुरुवातीला आपण जर बघितलं तर उडीद मूग पिकामध्ये आपण सोल पीक किंवा एकच पीक म्हणून याचा लागवड नाही करत किंवा हे पीक जे आहे यांना आपल्याला जमिनीला देणारी पिकं म्हणून बघतो. कडधान्य पिकं द्विदल पिकांमध्ये आपल्याला म्हणतो की हे यामध्ये नत्र स्थिर करणारे जीवाणू यांच्या मुळांमध्ये असल्याने बऱ्याच अंशी जमिनीमध्ये नत्र स्थिरीकरणाचं काम देखील ते करतात. आणि दुसरी जी आहे की यामध्ये आपण बघितलं की पीक तयार झाल्यानंतर सर्व जो पालापाचोळा असतो तो जमिनीमध्ये जातो. त्या म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये ह्युमस किंवा मग मोठ्या प्रमाणामध्ये सेंद्रिय पदार्थ हे जमिनीमध्ये येतात आणि जमिनीचा पोत सुधारण्यामध्ये त्याची हातभार लागत असतो. म्हणून आपल्याकडे जे कापूस मुख्य पीक असेल किंवा मग मका पीक आपण लागवड करत असेल तर या पिकांच्या मध्ये आपल्याला आंतरपीक म्हणून कडधान्य पिकांना लावण करणे हे अत्यंत महत्त्वाचे किंवा फायद्याचे ठरू शकते. म्हणजे एकीकडे हे जमिनीचा पोत सुधारवण्यासाठी मदत करतात, दुसरीकडे आपल्याला स्थिर भाव किंवा मग यामध्ये आपले रिस्क जी असते की एक पीक आलं नाही तर दुसरं पीक आपल्याला देऊन जातं. जर पाऊस कमी जास्त झाला तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कमी जर पाऊस पडला तरी देखील ह्या पिकांमध्ये हे उग्र वाढणारी पिकं आहेत. उग्र वाढल्यामुळे हे लवकर वाढतात, लवकर उत्पादन देतात आणि लवकर तयार होतात. तर त्यामुळे या पिकांचा आपल्याला फायदा होतो. म्हणजे कमी पाऊस पर्जन्यमान जरी झाला तरी देखील आपल्याला एक हमखास उत्पन्न मिळण्याचा स्रोत ह्या कडधान्य पिकांमध्ये आहे. म्हणून आपण या सगळ्यांची आंतरपीक म्हणून लागवड केलेली आहे. बऱ्याच जणांनी आपण कॅम्पेन स्वरूपामध्ये देखील आपण जिल्ह्याभरामध्ये हे एक अभियान म्हणून राबवलं आणि त्या अभियानाच्या द्वारे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आंतरपीक म्हणून या पिकाची लागवड केलेली आहे. तर या पिकाची आंतरपीक म्हणून जर लागवड केली असेल तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आवश्यकता जी आहे की कडधान्य पिकांचे सध्याचं जे वातावरण आहे, आबरट वातावरण, ज्यामध्ये आपण म्हणूया की ढगाळ वातावरण राहिलं, सातत्याने असं जर 7 ते 8 दिवस असं वातावरण राहिलं तर अशा वेळेस या पिकांना भुरी रोग किंवा दह्या रोग ज्याला आपण म्हणतो की यामध्ये पानांच्या वरच्या बाजूला पावडर सारखं, पांढऱ्या पावडर सारखं तयार होतं आणि तो एक प्रकारचा रोग आहे. त्याच्यामध्ये त्याची पानगळ होते आणि पिकाचं नुकसान होतं. तर या पिकाचं नुकसान होऊ नये म्हणून आपल्याला जे सल्फर किंवा मग M45 जे बुरशीनाशक आहे यांची फवारणी जर आपण करून घेतली तर अशा या सातत्याने लागून येणाऱ्या ढगाळ परिस्थितीच्या वातावरणामध्ये आपल्याला या भुरी रोगापासून वाचता येऊ शकते. शिवाय ज्यावेळेस हे पीक मोठ्या अवस्थेत जातं त्यावेळेस यावरती पानं खाणाऱ्या अळ्यांचा देखील मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. पानं खाणाऱ्या अळ्या ह्या पानं खाल्ल्यामुळे या पिकाची वाढ होऊ देत नाही आणि पर्यायाने उत्पन्नामध्ये हानी होते. तर ह्या अळ्यांच्या नियंत्रणासाठी क्लोरोपायरीफॉस असेल, क्युनॉलफॉस असेल किंवा मग प्रोफेनोफॉस असेल यासारख्या औषधांचा आपण जर वापर केला तर यामधून आपल्याला या किडींचं नियंत्रण करता येतं किंवा अळ्यांचं नियंत्रण करता येतं. सुरुवात यामध्ये जैविक जी बुरशी आहे मेटॅरिझम ॲनिसोफिली म्हणून, तर ह्या जैविक बुरशीचा देखील आपण वापर करू शकतो, ज्याच्यामुळे या अळीचं नियंत्रण आपल्याला करता येऊ शकतं. धन्यवाद.